नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोयाबीन लागवड याच्यावर संपूर्ण माहिती घ्यायची आहे. कुणाच्या शेतात नांगरटी, मोगडा, तिरी जर करायचे असेल तर सर्वांनी लवकरात लवकर करून घेणे, कारण जमिनीमध्ये जी बुरशी असते ती बुरशी मरून जाते. जसं पहिल्यांसरू आपल्या शेतात बैल होते त्यावेळेस एक दोन पाळ्या नांगरटी होत होती. आता सगळे ट्रॅक्टर झाले, ह्याच्यामुळं सगळ्यांनाच असं वाटतं की आई काही दिवसात हाणूत हाणून घेऊत लगेच होतं आहे. ह्याच्यामुळं जमिनीमध्ये एक प्रकारची बुरशी निर्माण होत आहे, त्याच्यामुळं तुमचं उत्पन्न घटत आहे. यामुळं लवकरात लवकर जेणेकरून पुढला महिना तर आपल्या शेतामध्ये जमीन तापली पाहिजे, ढेकळे फुटले पाहिजेत, बुरशी मेली पाहिजे. या हिशोबानं आपण सगळ्यांनी लवकरात लवकर नांगरटी, मोगरटी किंवा तिरी तुम्हाला जे योग्य वाटेल ते लवकरात लवकर करून घ्यावे. खूप दिवस आहेत म्हणून काही लोकांनी आणि हाणले नाहीत, ते हाणून घ्यावे. ह्याचा फायदा जेणेकरून तुम्हाला होईल ह्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगत आहे. तर बघूया सोयाबीनमध्ये जमीन कशी असावी, हवामान, पूर्व मशागत काय करावं लागेल, उगवण क्षमता, त्याच्यानंतर बीज प्रक्रिया कोणती करायची, सुधारित जाती, खत व्यवस्थापन, हे सगळं आपल्याला या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये बघायचे. तर जमिनीचा विचार केला तर तुम्हाला जमीन मध्यम ते भारी जमीन, चांगली निचऱ्याची जमीन असावी लागते. त्यानंतर सोयाबीन लागवडीसाठी उत्तम असते. हलक्या जमिनीची सोयाबीनात उत्पन्न कमी होते, जमीन पाणी साठवून राहू राहते, त्यामुळे उत्पन्न कमी होतो. जर समोरचा विचार केला, पी एच जे म्हणतो सहा पॉईंट ते साडेसहा या दरम्यान तुमचा असला पाहिजे. आता पूर्व मशागत म्हणलो तर जमीन आपण नांगरटी केली किंवा मोगडा केल्यानंतर जेव्हा आपण शेवटची पाळी हाणतो तण मरावं यासाठी, त्यावेळेस सगळ्यांनी कुणाच्या शेतात आता शेणखत नसेल तर कमीत कमी सुपर पेरून घ्यावे. सुपर पेरल्यामुळे तुम्हाला सोयाबीनवर एक प्रकारचं हिरवा गरद आणि थोडंसं पाण्याला देखील तट आणि एक प्रकारचं सांगायचं म्हणलं तर रान तुमचं थंड राहतं आहे. तुम्हाला जमीन किती जरी असली तर एक एकरमध्ये तुम्ही सुपर पेरून घ्या उन्हाळ्यामध्ये. त्यावेळेस त्या दोन जमिनीमधला तुम्हाला त्या ठिकाणी फरक अनुभव येईल. हवामान कसे लागते? उष्ण हवामान पिकास चांगले मानवते. तापमान अठरा ते पस्तीस अंश सेल्सिअस हे लागते. सोयाबीन खरीप हंगामात घेतले जाते. पूर्व मशागतीचे आपण तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्यानंतर सुधारित जाती बघू. सहाशे बारा आहे, सातशे सव्वीस, त्यानंतर तीनशे पस्तीस आणि एकाहत्तर नंबर अशा खूप काही व्हरायटी आहेत. एकशे अठ्ठावन्न देखील चांगली व्हरायटी आहे. चला आपण बीज प्रक्रिया बघू. उगवण्याच्या काळात बुरशीजन्य रोगापासून संरक्षण होण्यासाठी जैविक बुरशीनाशकाची आणि बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणे आपल्याला आवश्यक आहे. त्यामध्ये पेरणीपूर्व आपण प्रति किलो बियाणास तीन ग्राम थायरम लावून आपण पेरणी करावी, नाहीतर बावीस टेन चार ग्राम टायकोडर्मा या प्रमाणात बीज बीज प्रक्रिया करावी. बियाणे सावलीत वाळवून पेरणीस वापरावे. बीज प्रक्रिया केल्यानंतर हलक्या हाताने चोळून घेऊन एका झाडाखाली एक दीड घंटा त्याच्यावरचं पाणी थोडं सुकल्यानंतर आपण त्या ठिकाणी पेराय चालू करायचे. पेरणी सोयाबीन पिकास उगवण्यासाठी जमीन पुरेसे ओलावा असणे गरजेचे आहे. जोपर्यंत आपल्या जमिनीतली हीट निघून जाणार नाही, भरपूर पाऊस पडल्यानंतर आपण पेरणी करून घ्यावी. पेरणीला गडबड करणे पंधरा ते जून ते पंधरा जुलैपर्यंत ह्याची पेरणी जमते. पेरणी पंचेचाळीस ते पाच सेमी अंतरावर ठेवून पेरणी करावी लागते. खत व्यवस्थापनाचा जर विचार केला पन्नास पंच्याहत्तर तीस या प्रमाणात आपलं पूर्ण डोस पडला पाहिजे. दोन वेळेस घ्या किंवा एखादी वेळेस घ्या. पेरणीपूर्व फॉलिक्युरन एक किलो किंवा टायकोफ्रुस या प्रकार यापैकी कोणतेही तणनाशक आपण फवारणी करून घ्यायचं. पेरणीच्या चोवीस तासाच्या अगोदर, बहात्तर तासाच्या अगोदर आपल्याला मार्केटमध्ये जे आपण तण नसलं तरी अंडे मरण्यासाठी डव कंपनीचं आपल्याला मार्क नावाने एक औ औषध येतं आहे. त्यानंतर स्ट्रॉंगर्म असं एक नाव येतं आहे, त्या नावाचं देखील आपण फवारणी करू शकता. बहात्तर तासानंतर जर काही दिवसानंतर आपण जर विचार केला एकवीस दिवसाच्या आत आपण परशूट नावाचं ओडिशी किंवा सिलेक्टर असे देखील आपल्याला तणनाशकं भेटतात. त्याच्यामध्ये इमायझर थायपर नावाचं कंटेन असतं. शिवालिक कंपनीचं सॅक्टोमो या नावाने येतं. कीड रोग व्यवस्थापनाबद्दल विचार केला, खोडमाशी त्याला आपण क्लोरिफायरिफॉस वीसचं आपण फवारणी करू शकतो, नाही को नाहीतर ट्रायझोफास चाळीस टक्क्यामधलं करायचं. पेरणीनंतर आठ ते दहा दिवसानंतर ह्याची फवारणी करावी. पीक फुलोऱ्यास आल्यास पन्नास पाचशे ते सातशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करून घ्यायची. पाणी खाणारी अळी हे देखील येते. पाणी खाणारी अळीबद्दल आपण जर विचार केला तर आपल्याला हमला नावाचं देखील चांगलं औषध ह्या ठिकाणी अवेलेबल आहे. रोशेशी किडीमध्ये मावा येतो, तुडतुडा येतो, हिरवा ढेकून हे देखील ह्या ठिकाणी येते, हुबणी असते. ह्यामुळं आपण एकदम जो रोग आला आहे त्याच्यावर फवारणी करून घेतल्यानंतर आपलं देखील उत्पन्न वाढतं. धन्यवाद.